एम पी एस सीच्या परीक्षा देणाऱ्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत येऊन गेलेले प्रश्न आपण सोडवित आहोत, त्यामुळं आपणास नक्की नमुना समजतो कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात. कर सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार अठराचा प्रश्न आहे. पी आणि क्यू व्यस्त चलनात आहेत. जेव्हा पी बरोबर सात तेव्हा क्यू बरोबर तेरा असतात. जर पी बरोबर चौदा असेल तर क्यूची किंमत किती? व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार करून तिसऱ्या संख्येनं भागल्यास आपल्याला उत्तर मिळते. म्हणजे क्यूची किंमत काढण्यासाठी पै व्यस्त प्रमाणामध्ये पहिल्या दोघांचा गुणाकार सात गुणिले तेरा याला भागिले चौदा तिसरी संख्या, सात एके सात, सात दोन्ही चौदा, म्हणूनच तेरा छेद दोन हे अचूक उत्तर मिळणार आहे. अचूक पर्याय नंबर दोन. त्यानंतर लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. जेव्हा एस बरोबर पाच पॉईंट पाच, टी बरोबर चार पॉईंट चार, जर या ठिकाणी एस हा टीच्या व्यस्त प्रमाणात बदलतो, असं असताना जेव्हा एस बरोबर पाच पॉईंट पाच आणि टी बरोबर चार पॉईंट चार तर चलनाचा स्थिरांक खालीलपैकी कोणता? चलनाचा स्थिरांक काढताना या ठिकाणी गुणाकार करून चलनाचा स्थिरांक व्यस्त चलनामध्ये काढायचा असतो. त्यामुळं चलनाचा स्थिरांक के स्थिर पद एस गुणिले टी, एस आहे पाच पॉईंट पाच आणि टी आहे चार पॉईंट चार. ओके, या दोघांचा गुणाकार पाहूया या ठिकाणी. पंचावन्न गुणिले चव्वेचाळीस, चारा पंचे वीसला शून्य हातचे आले दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीस, इथं फुली पुन्हा या संख्या शून्य दोन दोन शून्य दोन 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 चार हे दोन, दशांश चिन्ह एक दोन संख्या झाल्यानंतर तिसऱ्या ठिकाणी चोवीस पॉईंट वीस म्हणजे चोवीस पॉईंट दोन के बरोबर. अचूक पर्याय नंबर तीन आहे. ओके. संयुक्त गट क पूर्व परीक्षा दोन हजार अठराचा प्रश्न आहे. चलनावरचाच एक्स आणि वाय व्यस्त चलनात आहेत. जेव्हा एक्स बरोबर तीन तेव्हा वाय बरोबर चार असतात. जर एक्स बरोबर नऊ असेल तर वायची किंमत किती? आपण नुकतंच पाहिलं, व्यस्त चलन आहे, दिलेलं आहे. तीन संख्या तीन चार नऊ या तीन संख्या आहेत. पहिल्या दोन संख्यांच्या गुणाकाराला तिसऱ्या संख्येनं भागल्यानंतर आपल्याला विचारलेली किंमत मिळतेच. हे पर्याय आहेत. त्यामुळं वायची किंमत काढताना तीन गुणिले चार भागिले नऊ, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, चार छेद तीन हा अचूक पर्याय नंबर चारला आहे. दुसऱ्या राशीतून पहिली राशी वजा करा. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. पाच एक्स वर्ग वजा सहा एक्स वाय अधिक दोनमधून तीन एक्स वर्ग अधिक दहा एक्स वाय वजा आठ वजा करायचे आहेत. पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करताना दुसऱ्या राशीच्या प्रत्येक पदाचं चिन्ह बदलायचं. वजाचं अधिक, अधिकचं वजा आणि या अधिकचं वजा आणि बदललेली चिन्ह विचारात घ्यायची. पाच एक्स वर्गमधनं तीन एक्स वर्ग गेले, दोन एक्स वर्ग उरले. वजा सहा एक्स वाय वजा दहा एक्स वाय वजा वजांची बेरीज वजा असते, वजा सोळा एक्स वाय अधिक आठ अधिक दोन अधिक दहा, दोन एक्स वर्ग वजा सोळा एक्स वाय अधिक दहा. हा चौथा पर्याय अचूक आहे. दोन एक्स वर्ग वजा सोळा एक्स वाय अधिक दहा. ओके. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. जर एफ ऑफ एक्स बरोबर दोन एक्स घन अधिक एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा एक असेल तर एफ वजा दोनची किंमत काढा. हे पर्याय आहेत. वजा दोन ही किंमत जिथं एक्स आहे त्या ठिकाणी ठेवायची असते. त्यामुळं एफ ऑफ वजा दोन, एक्सची किंमत वजा दोन, जिथं एक्स दिसणार तिथं वजा दोन ठेवायचं. दोन गुणिले वजा दोनचा घन अधिक वजा दोनचा वर्ग अधिक पाच गुणिले वजा दोन वजा एक, दोन गुणिले वजा दोनचा घन वजा आठ अधिक वजा दोनचा वर्ग अधिक चार अधिक वजा गुणाकार वजा पाच दोन दहा वजा दहा वजा एक, दोन दोन गुणिले वजा दोनचा घन वजा आठ वजा दोनचा वर्ग अधिक चार अधिक पाच गुणिले वजा दोन वजा दहा आणि हे वजा एक, दोन गुणिले वजा आठ वजा सोळा वजा दहा वजा एक वजा अकरा हे अधिक चार आहेच, वजा अकरा वजा वजांची बेरीज वजा अकरा वजा सहा वजा सतरा अधिक चार वजा सहा वजा सॉरी वजा सोळा आहे, वजा सोळा वजा अकरा वजा वजांची बेरीज वजा वजा वजांची बेरीज वजा असते वजा सत्तावीस, वजा सत्तावीस अधिक चार वजा तेवीस, सत्तावीस म्हणून चार गेले तेवीस उरले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, त्यामुळे अचूक पर्याय वजा तेवीस आहे. ओके. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न. सरळ रूप द्या. दोन एक्स वजा वाय गुणिले तीन एक्स अधिक पाच वाय या दोन कंसांचा विस्तार आहे. हे पर्याय आहेत. या ठिकाणी पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदान दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. दोन एक्सनं तीन एक्सला तीन दोन्ही सहा एक्स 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 वर्ग, दोन एक्सनं अधिक पाच वायला बे पंचे दहा अधिक दहा एक्स वाय. दोन एक्सचं काम आता संपलेलं आहे. दोन एक्सनं आपण तीन एक्सला गुणलं बेत्रिक सहा एक्स वर्ग, त्यानंतर दोन एक्स अधिक पाच वायला गुणलं या ठिकाणी बेपंचे दहा अधिक दहा एक्स वाय, त्यानंतर वजा वाय गुणिले तीन एक्स वजा तीन एक्स वाय, शेवटी वजा वाय गुणिले अधिक पाच वाय वजा पाच वाय वर्ग. स्वरूपपद सहा एक्स वर्ग अधिक दहा एक्स वाय वजा तीन एक्स वाय अधिक सात एक्स वाय आणि वजा पाच वाय वर्ग हा पर्याय आहे. सहा एक्स वर्ग अधिक सात सहा एक्स वर्ग अधिक सात एक्स वाय वजा पाच वाय वर्ग हाच तो अचूक पर्याय नंबर दोन, सहा एक्स वर्ग अधिक सात एक्स वाय वजा पाच वाय वर्ग. ओके. पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार अठराचा शेष सिद्धांताचा उपयोग करून एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक या बहुपदीस एक्स वजा एकने भागल्यास भागाकार करा, बाकी काढा. प्रश्न पुन्हा एकदा, शेष सिद्धांताचा उपयोग करून एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक या बहुपदीस एक्स वजा एकने भागल्यास भागाकार करा आणि बाकी काढा. दिलेली बहुपदी एफ ऑफ एक्स बरोबर एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक, या ठिकाणी एक्स वजा एक न भागायचा आहे म्हणून वजा एकची विरुद्ध संख्या अधिक एक या बहुपदीमध्ये ठेवायची, म्हणून एफ ऑफ एक बरोबर एक्स घन म्हणजे एक्सचा घन वजा तीन गुणिले एक्स वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग अधिक एक्सची किंमत एक अधिक एक, एकचा घन एक, एकचा वर्ग एक, एक गुणिले वजा तीन वजा तीन, एक आणि एक दोन, या ठिकाणी दोन आणि एक तीन, तीन वजा तीन शून्य, एफ ऑफ एक बरोबर शून्य, बाकी शून्य आहे. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी स्पर्धेत त्यांनाही मदत व्हावी या हेतूने त्यांना हा व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.